नीट चढा म्हणा.
त्या पोरांचा घर आहे.
अरे म्हणा इकडे तुम्ही आहे का नाही का?
शिवाजी महाराजांच्या मागे.
कोणत्या पर्वतरांगेमध्ये?
बरं. एक फोटो घ्या ना तुमचं झालं एक
ए ओम, सांग रे, माहिती सांग ना जरा. हा, सांग परत एकदा जरा.
कशाबद्दल?
हळूहळू फिरवा, हळूहळू फिरवा सर.
हो कुलकर्ण सर, शिवाजी महाराजांनी किल्ला घेण्या अगोदर कोणाचं नाव बनवलं विचारा.
त्याला अडचणी नका आणू.
कोणता मार्ग आहे?
बिहार मार्ग.
इथं मंदिर आहे वरती.
महादेवाचं मंदिर आहे.
विचारण्यापेक्षा तुम्ही पहा ना हो कसं.
या किल्ल्याची खासियत काय आहे?
खासियत प्रतापगड हा शिवाजी महाराजांना समुद्र किनारी माती माती प्राप्त झालेला आहे.
हां
आपण ती साधी माती देतो, पण आपण चिनी माती देईल समुद्र किनारी.
हां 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 तिथली माती डायरेक्ट वापरली.
ही माती आपण कुठे, ही माती कुठे पण नाही भेटत.
हां, नाही, योगायोगाने भेटली. गाडीचा ॲक्सिडेंट झाला, ते गाडीची माहिती इकडे घेऊन आलो आपण. 1.5 लाखाची ही ट्रक इथं आणलेली आहे आणि खास करून याच्यामध्ये क्रीडा विभागाचं हा महत्त्वाचं सहकार्य आहे आणि या क्रीडा विभागाच्या वतीने या प्रतापगडाचं हे हे दृश्य या ठिकाणी उभारलेलं आहे. यामध्ये अतिशय सुंदर असं, सगळ्यांना आवडेल असं हे, हा अतिशय सुंदर असा प्रतापगड हे इथं नाव निर्देशित केलेलं आहे. प्रतापगडाचं नाव निर्देशन इथं केलेलं आहे. अतिशय सुंदर असा देखावा. छान आहे.